Good morning. Daily vlog day 2 मध्ये तुमचं स्वागत आहे. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे थर्सडे. आत्ता अर्धा तासापूर्वी उठलो आहे मी. उठल्या उठल्या सगळ्यात पहिले तर मार्केट ओपन केलं, मार्केट बघितलं काय आहे, लेवल्स थोड्याशा मार्क केल्या आणि बसलो आहे. म्हटलं व्हिडिओची सुरुवात करावी. आज दिवसभरात तशी बरीच कामं आहेत. मला बाणेरला जायचं आहे, एक छोटंसं तिथे काम आहे आणि हिंजवडीतसुद्धा जायचं आहे. ते झालं की मग अजून 2-3 कामं आहेत पेंडिंग लाईनमध्ये. सो बघू काय होतंय, कसा राहतोय दिवस आजचा. आणि जे काही दिवसभरात घडेल ते तर मी दाखवीनच तुम्हाला सुद्धा. सो आत्ता इथून निघूयात. साधारण 10-10:30 वाजलेत आत्ता. त्यामुळे जाऊ घरी, जाऊ जरा फ्रेश वगैरे होऊन आवरून नाश्ता वगैरे करून मग निघेन मी. पहिले बाणेरला जायचं, बाणेरचं काम थोडं इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे मग पहिले बाणेरला जाऊ. मग कसं काय दिवस पुढे जातोय तसा सांगेन मी तुम्हाला. प्लस मार्केट पण आज आहे, त्यामुळे ट्रेड पण मग कदाचित रस्त्यामध्येच कुठेतरी घ्यायचा प्लॅन आहे. सो बघू. आजच्या दिवसभरातले हे दोन मेन काम आहेत. एक म्हणजे पहिले आत्ता बाणेरला जायचं आणि रात्री क्लास आहे 8:30 ते आपला 9:30 एक क्लास असतो. त्यामुळे मग त्या दोन गोष्टी सोडून बाकी जे काय होईल ते करत राहायचं, जसं होईल तसं ते. सो जस्ट आता हे सगळं चेहऱ्याचा घाम वगैरे सगळं आता मी फ्रेश होतो आणि डायरेक्ट जाताना भेटूया.
6 hours later.
हाय. तर रात्रीचे आत्ता 8 वाजलेले आहेत आणि जस्ट मी घरी आलो आहे. कम्प्लिटली पावसामध्ये भिजलो होतो, त्यामुळे सगळ्यात पहिले तर मी घरी गेलो. घरी जाऊन सगळं आवरून वगैरे येऊन मग मी इकडे आलेलो आहे. तर 8:30ला आपलं लेक्चर होतं म्हणून घाईघाईमध्ये आलो, काही शूट करता नाही आलं. बाणेरचं काम आपलं खूप जास्त वेळ झालं किंवा खूप वेळ लागला तिथे. सकाळी 1 वाजता मी तिथे पोचलो होतो, यायला मला 8 वाजले. त्यामुळे येस, आत्ता इथे आलेलो आहे. सकाळपासून काही शेअर मार्केट वगैरे काही बघितलेलं नाही आहे, त्यामुळे आजचा दिवस असाच गेला. 6 तास तर माझे तिकडे कामातच गेले, त्यामुळे शूट पण काही सच करता नाही आलं. शेवटचा शॉट जो होता तो तुम्ही बघितलाच आहे. त्याच्यानंतर हा आत्ता मी शूट करतोय. मध्ये येताना पाऊससुद्धा लागला, पावसात पण भिजून आलो. त्यामुळे सगळ्यात पहिलं तर ते आवरलं आणि एवढी आता इथं आल्यावर एवढे गरम व्हायला लागले ना की बास रे बास. त्यामुळे असा थोडक्यात छोटासा दिवस होता. शूट करायची पण एनर्जी नव्हती, पण म्हणलं की करावं, चॅलेंज घेतलंय, व्हिडिओ अपलोड करायचे आहेत, कसं का होईना. सुरुवातीच्या थोड्या व्हिडिओज बोर होतील, पण काही ना काहीतरी करून व्हिडिओज अपलोड तर नक्की करणार मी. थोडी का होईना मी माझी स्टोरी शेअर करत राहील, काय काय होतं दिवसभरात ब्लॉग करत राहील. त्यामुळे म्हणलं शूट करून घ्यावं. तर मध्ये आता लाईट गेली होती, त्यामुळे क्लाससुद्धा आजचा आपला झाला नाही. तर आजचा क्लास आता उद्या होईल. सो येस, हा असा होता दिवस. थोडंसं दिनचर्या सांगण्यासाठी व्हिडिओ शूट केली. करायची तर खरी एनर्जी नाही आहे आत्ता, पण तरी उद्या व्हिडिओ अपलोड केली पाहिजे 9 वाजता. त्यामुळे येस, हा असा दिवस होता. मला माहीत नाही की ही व्हिडिओ कशी होईल, काय होईल, कसा एंड होईल. एंड तर मी आत्ता करतोय, ठीक आहे, पण कशी स्टोरी लाईन झालेली आहे, काय झालं आहे, मला काही आयडिया नाही आहे, कारण की आत्ता डोक्यामध्ये पण काही गोष्टी नाही आहेत. त्यामुळे जसं होईल तशी ॲक्सेप्ट करा. कमेंट करा की हे जे दिवसादिवसाचे व्हिडिओज तुम्हाला बघायला आवडतात आहे का. येस, I know सुरुवातीला बोर होईल, पण एवढं प्रॉमिस नक्की करतो की रोजच्या कॉन्टेंटमध्ये काही ना काहीतरी अपग्रेड येत राहतील. एक एक व्हिडिओ नेहमी वरच्या लेवलचीच होत जाईल, ह्याचं प्रॉमिस मी तुम्हाला करतो. पण येस, आजचा दिवस बेअर करा. हा आपला डेली व्लॉगमधला दुसरा व्लॉग आहे जो उद्या अपलोड होणार आहे. सो Stay tune आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब प्लीज करा. तुमच्या व्ह्यूजमुळे, तुमच्या मतांमुळे, कमेंट्समुळे, लाईक्समुळे, सबस्क्रायबर्समुळे एक थोडंसं मोटिवेशन बनतं की हा बा अजून व्हिडिओज आपल्याला अपलोड करायचे आहेत. सो येस, आजच्या व्हिडिओपुरतं एवढंच होतं. आता इथून पुढे मी आता आज घरी जाईन, तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. आत्तापुरतं गुड नाईट, बाय.